नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मटकीची भाजी. तर मटकीची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण तडतडून घ्यायची. नंतर मी बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतला. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याला 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. मटकीची भाजी खायला खूप छान लागते आणि खूप पौष्टिक असते. तर भातासोबत खूप छान लागते मटकीची भाजी. नंतर मी लसूण आल्याची पेस्ट टाकली. आता हे व्यवस्थित तेलामध्ये 2 मिनटं भाजून घ्यायचं. कांदा लाल रंग होईपर्यंत मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा. नंतर मी लाल तिखट टाकलं. लाल तिखट 1 चम्मच, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद, गरम मसाला व काळा मसाला टाकून मिक्स करून घ्यायचं. नंतर मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकला चिरून. आता याला 2 मिनटं मिक्स करून घेते. 2 मिनटं असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. नंतर मी मटकीला मोड आणायला ठेवले होते, तर मटकीला मस्त असे मोड आले आहेत. तर आता नंतर मी मटकी टाकून घेतली. मटकी 2 मिनटं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. नंतर मटकीच्या भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर ही मटकीची भाजी सुकी पण छान लागते आणि रस्सेदार भाजी पण खूप छान लागते. तर मी मटकीची भाजी शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आता मटकीला मस्त अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर मटकीला अशी मस्त उकळी आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.